ड्रग्ज, गांजा, एम डी सारख्या अंमली पदार्थांच्या सेवन विळख्यात आज पंधरा ते पंचवीस वयोगटातील विद्यार्थी आहारी गेल्याचे दिसून येत आहे. हा विषय अतिशय गंभीर झाला. अशात पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करून अनेक ड्रग्ज पेडलर विरुद्ध धडक कारवाई करीत आहे. अशात आता देशातून अंमली पदार्थांचा नायनाट व्हावा या उद्देशाने केंद्र सरकार प्रयत्न करीत आहे. केंद्र सरकारच्या आदेशाने अमरावती शहर पोलीस आयुक्तालय वतीने Operation Wipe Out मोहिमेला सुरुवात करण्यात आली. तेरा ऑगस्ट रोजी पोलीस आयुक्तालयात जनजागृती अभियान राबविण्यात आले. या अभियानात महाविद्यालयीन विद्यार्थी, पत्रकार बांधवांनी उपस्थिती दर्शवली. या दरम्यान पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते संकल्प पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. कुठे ड्रग्ज आढळून आल्यास पोलिसांना माहिती देण्यात यावी, माहिती देणाऱ्याचे नाव गुपित ठेवण्यात येणार अशी माहिती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी स्पष्ट केली.
Operation Wipe Out ही जी मोहीम आहे ही म्हणजे ड्रग्स विरोधी मोहीम आहे. ही जवळपास आजपासून तेरा तारखेपासून तर सतरा ऑगस्टपर्यंत ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगाने आज Operation Wipe Out ही जी मोहीम आहे ही अमरावती शहरामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. ड्रग्सच्या विरोध विरोधात कारवाया ह्या आधीपासूनच सुरू आहे, परंतु याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्याच्यासाठी विशेष आम्ही याच्यावर भर देणार आहे की जनजागृती आणि काउन्सिलिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर हे सतत आता तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत रोज विविध जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही शहरामध्ये घेणार आहोत.
सर, काय काय प्रोग्राम राहणार आहे विशेष?
याच्यामध्ये आता आज तर हे आम्ही पोस्टर आणि एक पुस्तिका लॉन्च केलेली आहे. उद्या सायकल रॅली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जे महत्त्वाचे चौक आणि काही गर्दीचे ठिकाणं, शाळा, कॉलेजेस आहे तिथे पण आमचे अधिकारी वगैरे जातील आणि त्या ठिकाणी पण काउन्सिलिंग करतील आणि याच्या संदर्भात जनजागृती वगैरे करतील. तर शाळा, कॉलेजेस आणि हे विद्यार्थी आमचं मेन जो टार्गेट एरिया आहे तो विद्यार्थी आहे.